अमरावती दर्यापूर राज्य महामार्गावर वाठोडा वाकी एस टी महामंडळाची बस फेल पडल्याने प्रवाशाचे बेहाल. मदलापूर गावाजवळील प्रकार. भातकुली. अमरावती दर्यापूर राज्य महामार्गावर धावणारी अमरावती आग्रा डेपोची बस क्रमांक एम एच चाळीस बी एल चाळीस एकोणसाठ या क्रमांकाच्या एस टी बसचा अचानक एअर ब्लॉक फेल झाल्याने तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास ही बस बंद पडल्याने प्रवाशाचे बेहाल होत असल्याचा प्रकार उघडकीस आला. बस फेल पडलेल्यामध्ये एकूण एकशे पंचवीस प्रवासी दुसऱ्या बसेसची वाट पाहावी लागली. रात्र असल्यामुळे अनेक वयोवृद्ध प्रवाशांना आणि शालेकरी विद्यार्थ्यांना नाहरकत त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामीण भागातील प्रवाशांना भंगार बसेसमध्ये ये जा करावे लागते. या प्रवासामुळे विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक त्रस्त होत आहे. त्वरित सोर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा गंभीर बाबीची दखल घेऊन परिवहन मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ अशा समस्या सोडवण्यात याव्या, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
हं वाकीला चालली सहा वाजतापासून, तर तीन वाजतापासून गाडी डेपोत बसलो आम्ही. चारला गाडी लागली, इथे येऊन बंद पडली मदलापूरला. आता आम्ही जाव काय ना, आम्ही जसं जंगलात पडलं आणि सडल्या गाड्या पाठवून राहिले तुम्ही. अशा गाड्या पाठवत असतात काय? लेकरं शाळेचे आहे, लेकरं बसले आहे तिथं, काय ना जातील लेकरं. वारंवार तुम्ही अशाच गाड्या पाठवल्या तर मग आम्ही कसं करा?
खेड्याचे लोक.
खेड्याचे लोक आम्ही, काय करा मग सांगा. आता आम्ही इथे बसला मदलापूरले.
वाजतापासून बस फेल पडली आहे इथं मदलापूरले. आम्ही जाय काय ना.
आम्ही काय ना जाऊ म्हणा, रोज रोज फेल गाड्याच पाठवते म्हणा, असं म्हणा.
फेल गाड्या अशा पडल्या तर असं गांतू पडलं आम्ही आता वाकीचे लोक. आणि जाव कसं आम्ही आता?
ॲटोही नाही आहे म्हणा इथं.
ॲटोही नाही इथं, गाडी नाही. आम्ही गरीब लोक, आमच्या घरी गाडी नाही, काही नाही. कसं करा? जंगलात पडल्यासारखं हो बा इथं.
शासनानं चांगल्या गाड्या पाठवा म्हणा.
तर कोणी वागते ह्या वाकीले सडल्याच गाड्या पाठवता फेल पडणाऱ्या. मागही तसंच आम्ही त्या नवसारच्या तिथून आम्हाला डबल वापस नेलं होतं त्या डेपोतनी.